लाडा चालू आहे या लढ्यामध्ये आपण आरतीताई नलावडे यांना जिल्हा अध्यक्ष जिल्हा उपाध्यक्षपद दिलेलं आहे परत माधुरीताई क्षीरसागर ता आणि आपले भक्त साहेब यांना आपण कळम तालुका कार्याध्यक्षपद दिलं आहे तर या सगळ्यांचं संघटनेच्या वतीनं भारतीय दलित एक्सप्रेस समितीच्या वतीनं या तिघांचंही खूप खूप यांच्या पुढील कार्या शुभेच्छा आणि जे आपले जुने सहकार्य आहेत वळी साहेब आहेत आमचे शिंदे आहेत वाघमारे साहेब आहेत जोगदम साहेब आहेत भसे साहेब आहेत किंवा आमच्या ग्रामीण भागाचे सहकारी आहेत यांच्याही आपण आपल्या संघटनेला जी मा मार्गदर्शन वेळोवेळी लागतं त्यांचंही मी संघटनेच्या वतीनं त्यांचा आभारी आहे आणि आज मी माधुरीता क्षेत्रसागर या तिघांचाही सत्कार करत आहे मी डॉक्टर रमेश चौरा बनसोडे भारतीय दलित ऐक्य प्रति समितीचे महाराष्ट्राध्यक्ष तथा धाराशिव जिल्हाध्यक्ष म्हणून उस्मा धाराशिव जिल्ह्यामध्ये सध्या काम करत आहे आज आमच्या संघटनेच्या माध्यमातून जो भूमीन कुटुंबाचा लढा चालू आहे तर त्या भूमीन कुटुंबाचा लढा या लढ्यामध्ये जे भूमिहीन लोक आहेत ज्यांना जमीन नाही किंवा शेतीबाडी नाही सातबारी नाहीत अशा लोकांना आपण गायरान जमीन देण्यासाठी जे आपलं आंदोलन चालू आहे तर त्या आंदोलनात आज आपल्याला सहभागी झाले आहेत माधुरीताई क्षीरसागर आहेत आरतीताई नलावडे आहेत किंवा आपले कळम तालुक्यातले साहेब आहेत तर ह्या सगळ्यांना आपण आपण आज नियुक्तीपत्र देऊन हा आजचा कार्यक्रम आयोजित केला होता तर आज आपल्याकडं ह्या भारतीय समितीच्या माध्यमातून जो लढा उपस्थित झाला आहे भूमिन कुटुंबाचा लढा ह्या लढ्यामध्ये साडेबारा हजार कुटुंबाची आज ताब्यात नोंद आहे आणि ह्याला जे आपलं सहकार्य आहे हे आमच्या सोबत जी सगळे कार्यकर्ते आहेत किंवा समाजसेवक आहेत यांनी बरचस आंदोलन करून आपल्याला हे दलित ऐक्य कृती समिती वाढवण्याचा प्रयत्न केला आहे आज ताब्यात कार्यकर्ते जवळजवळ एक पाचशे कार्यकर्ते आपल्या पुसवा जिल्ह्यामध्ये आहेत सभासद साडेबारा हजार कुटुंबाची नोंद आहे सध्या आपल्याकडं सभासद नोंदणी तर हा जो लढा चालू आहे तर हा कंटिन्यू पुढे चालूच राहणार आहे आणि ह्याच्या पुढे जिथं गाव गाव ग्रामीण भाग जिथं शेतमजूर आहेत त्या शेतमजुरांना आम्ही आमच्या संघटनेचे सभासद करून घ्यायचं आमचं नियोजन आजच झालेलं आहे आणि आमचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत वाघमरे आहेत आमचे शिंदे साहेब आहेत आमचे भीषे मामा आहेत यांच्या सगळ्याच्या उपस्थितीत हा लढा आज आम्ही आजपासून सुरू केलेला आहे माझं नाव माधुरी महादेव क्षीरसागर मी धाराशिवची राहणार आहे धाराशिव मध्ये मी अण्णाभाऊ साठी चौक इथे राहते भारतीय दलित एक कृती समिती याच्यामध्ये मला महिला जिल्हा कार्य अध्यक्ष म्हणून बनसोडे भाऊंनी हे पद मला दिलं आहे आणि हे पद दिल्यासारखं मी या भारतीय दलित एक कृती समिती याच्यामध्ये मी माझं काम एकदम प्रामाणिकपणाने पूर्ण जे हो जो यांनी जो लढा उचलला आहे त्या लढ्यामध्ये मी एकदम छान काम करण्याचा